अरे दादा,
काय करतोय? काय करतो?
बरोबर जाताना
अरे ते वळकू जायचं मशीन आहे का?
ते ते का वळ बुजायचं मशीन आहे का?
हा भाऊ,
ते माका कळलं का मशीनी?
का
मी काय शिव्या देतो का इकडे?
मग येतो काय करीत होता?
मी काय शिव्या देतो का?
मग काय करतोय?
याचं म्हातारं मरून किती वर्ष झाले?
म्हाताऱ्याचं नाव घेतलं तुम्ही. आयचं टन्न तुमचं. ए, आप्पा
छे रे, दोघं आणि शिव्या देऊ राहिले खुशाल.
भाऊ, टन्नात गाणं तुला उमजलं नाही
हा, अरे तुम्ही खुशाल शिव्या देऊ राहिले.
भाऊ. हिंदीला अ, हिंदीमध्ये ना उसाला ना गन्ना म्हणते, गन्ना.
काय म्हणत्या?
म्हणून आम्ही म्हणलं टन्यात गन्ना कसा गेला, गन्न्यात टन्ना कसा गेला.
हो साला.
का बरं गेला असं विचारलं.
हा सगळा.
हा हा भाऊ,
काय?
हा
कुठे आहे तुमची मुलगी? आली नाचायला लागली, आपल्याला अजिबात पटली नाही.
हा
काय?
पटली नाही
काय
पोरगी, पटली नाही. खाली आण करा,
तो करंट्या म्हणतो. हा मग हे काय?
खाली आण राहिलं भाऊ.
I, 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 I. अजून लक्षच बाहेर येत नाही.
ए बाबा,
हा?
ए,
पाठ आला का नाही पाहतो ना भाऊ?
हो
तुला झेंडू बाम कुठं लावू?
या इकडे लावा असं. भाऊ, तुमची मुलगी आली नाचायला लागली,
हा हा मुलगी आली नाचायला लागली.
पुढे काढा बरं बाहेर.
ए?
ओ, लागू राहिलं ते.
ठीक आहे, शेळी बकरी का बाहेर काढायला? खुशाल म्हणतो बाहेर काढा.
अहो तिला बाहेर बोलवा असं.
हा मग असं बंबलं जाय ना.
बोलवा तिला बाहेर.
चला ओ परी दीदी, परी ताई.
हे यान बस आमच्या बोकंडी.
कसं वाटलं दादा?
ए, दादा म्हणते का एवढ्या गावात? दादा म्हणते दिन ना तो
ए बाई, त्याला दादा म्हणायचा राग आला ना, येड्यावर न करू त्याला भाऊ म्हण भाऊ.
दादा म्हणायला ते रागे.
अहो भाऊ दादा एकच झालं पप्पा.
पंपा ओ डॅडी, आता तुमच्या पंपा आमच्या डॅडी.
कॅडी खाऊ राहिला.
म्हणजे डॅडी म्हणजे तुम्ही बाप बेटे का?
मग आम्ही बाप बेटे आम्ही ना
हा
बाबा, हा आमचा बाप काळ्या.
हा
हा काळू राजगिरे. हो इकडे आओ. हे बा, हे आमचे पप्पा, आम्ही दोघं भाऊ, आम्ही
हा म्हणजे हे तुमचे पप्पा.
आम्ही दोघं छक्के भाऊ.
हा माग सर काय हे तुमचे पप्पा?
अहो हे आमचे पप्पा, आम्ही दोघं छक्के भाऊ.
अरे बावळटा, त्याला सख्खे भाऊ म्हणता.
अहो असं गो.
हो.
तुम्ही दोघे सगळे भाऊ,
हा सख्खे भाऊ.
हे तुमचे पप्पा.
हा
नातूबा इकडे या.
आमचा बाबा
हाय ना, म्हणजे तू यायचा आजा होतो का?
का हो?
हा, ही आमची मुलगी आली नाचायला लागली.
म्हणजे ही तुमची मुलगी आली नाचायला लागली. तिचं नाचकाम पटलं नाही मला.
नाचकाम पटलं ना?
नाही पटलं. तुला पटलं का रे साई?
अरे अरे पुरी ना
तुला पटलं? पटलं का तुला? पटलं का रे? हाय म्हण राहील ती चैन लाव.
अरे तुला काय करत त्याच्या चैनी बाई?
ती चैन हा म्हणजे तुमची मुलगी आली नाचायला लागली.
हा, मुलगी आली नाचायला लागली.
तुमची मुलगी जशी नाचली ना, आपल्याला तिचं नाचकाम पटलं नाही, अजिबात पटलं नाही.
म्हणजे पुरीचं नाचकाम पटलं? अरे या पोरायला नाचकाम आवडलं आणि तुला नाचकाम न पटलं
पोरायला काय, पोरायला आता तेच लागत
असं का?
भो, त्याच्यामुळे तेवढी मोठी कारमध्ये.
म्हणजे भाऊ पुरीचं नाचकाम तुला पटलं नाही, मग तुझं नेमकं काय म्हणणं आहे?
हा हा माझं म्हणणं असं आहे, तुमच्या मुलीला म्हणा माझ्यासारखं नाचून दाखवा.
आ म्हणजे तुला नाचता येतं का?
भाऊ आमचा खानदानी धंदा आहे. हा बाय बाय, आमच्या बापाला ना आमंत्रण द्यायचं द्यावं नाही लागत, मी तो गोड्यासारखा उधळत सुटत.
तुमचा? अरे तुम्ही इड नसते नाचत वराती मध्ये.
भाऊ वरातीचा आम्ही ना त्याच्या पायी जायचो.
हा असं का?
हा
हा बरं, नेमकं म्हणणं काय तुझं?
माझं म्हणणं असं, तुमची मुलगी आली नाचायला लागली, तुमच्या मुलीचं नाचकाम पटलं नाही मला.
हा, मुलगी आली नाचाय, म्हणजे पुरीचं नाचकाम पटलं नाही, मग आता?
नाही पटलं. तिला म्हणा माझ्यासारखं नाचता येईल का तुला?